नमस्कार, आज आपण बनवतोय आषाढी एकादशी विशेष जराही साबुदाणा न भिजवता किंवा कोणताही बटाटा न उकडवता अगदी झटपट तयार होणारे उपवासाचे कुरकुरीत भजे. जर तुम्ही नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडा खाऊन कंटाळला असाल आणि अगदी झटपट कोणतीही जास्तीची मेहनत न घेता फराळ बनवायचा असेल तर अतिशय उत्तम आणि पौष्टिक ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. बघितलं आवाजावरून किती मस्त कुरकुरीत तयार झाली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलही यांनी पिलेलं नाहीये. पण रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अशाच नवनवीन रेसिपीज बघायला आवडणार असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता एक वाटी कच्चा साबुदाणा घेतलाय. हा साबुदाणा लगेच देखील आपण मिक्सरला दळू शकतो, पण ते दळणं थोडंसं हार्ड जातं, त्याकरिता आपण हा हलकासा भाजून घेणार आहोत. त्यामुळे यामध्ये थोडासा गरमपणा येईल आणि यामुळे तो कुरकुरीत बनेल, जो मिक्सरला पटकन दळला जाईल, कारण हा आपल्याला थोडासा जाडसरच दळून घ्यायचा आहे. तर बघा, फक्त दोन ते तीन मिनिटाकरिता मध्यम गॅसवर मी साबुदाणा भाजून घेतलाय, व्यवस्थित गरम झालाय. थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेते, कारण साबुदाणा थंड झाल्यानंतरच त्याला कुरकुरीतपणा येतो आणि तो मिक्सरला व्यवस्थित दळला जातो. आता घेतीये एक कच्चा बटाटा. आपल्याला ही भजी बनवण्याकरिता बटाटा अजिबात उकडून घेण्याची गरज नाहीये. एक कप साबुदाण्याकरिता एक कच्चा बटाटा अगदी पुरेसं प्रमाण आहे. आता हा आपण साळून घेतला, याची पूर्णतः साल काढून टाकली. आता हा मी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेते, म्हणजे हा आपल्याला मिक्सरला दळायला जास्त सोपं पडेल. हवं तर तुम्ही हा बटाटा किसणीनेही किसून घेऊ शकता. किसणीने किसून घेतलेला बटाटा मिक्सरला दळण्याची अजिबात गरज पडत नाही. बटाटा माझा छान असा कापून झालाय. हा आपल्याला एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे मग हा काळा पडणार नाही, कारण यावर जे स्टार्च असतं त्यामुळे बटाटा लवकर काळा पडतो. एवढ्या वेळामध्ये आपला साबुदाणा देखील छान असा थंड झालेला आहे. जर असा हलका फुलका झालाय, कुरकुरीतपणा आलाय, लगेच आपण मिक्सरला दळून घेऊयात. त्याकरिता एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलंय, हवं तर तुम्ही मोठं मिक्सरचं भांडंही वापरू शकता. आता हा आपल्याला शक्य तेवढा बारीक स्वरूपामध्ये दळून घ्यायचा आहे. साबुदाणा माझा दळून झाला, हलकासा बारीक रवा असतो ना त्याप्रमाणे याला टेक्स्चर आलंय. आता यामध्ये टाकूयात पाच ते सहा किंवा तिखटच्या अंदाजानुसार हिरव्या मिरच्या, सोबतच हे कच्च्या बटाट्याचे काप. आता हे संपूर्ण साहित्य आपण मिक्सरला दळून घेऊयात. गरज वाटली तर फक्त पाव कप दही तुम्ही वापरू शकता.
तर बघा या पद्धतीने संपूर्ण साहित्य मी दळून घेतलेलं आहे. खूपच घट्टसर तयार झालंय हे. आता यामध्ये टाकूयात फक्त दोन चमचे कच्च्या दाण्यांचा कूट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात असाल तरच वापरावी, नाहीतर स्किप केली तरीही चालेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाववाटी दही, कारण हे मिश्रण मिक्सरला दळत असताना मी दही वापरलं नव्हतं. मिश्रण अगदी थोडंसं घट्टसर दिसतंय त्याकरिता दह्याचा वापर केला. पण लक्षात घ्या, जास्तही दही वापरू नका, कारण हे मिश्रण जर जास्तच पातळसर झालं तर भजे तेल जास्त पिऊ शकतात. दह्याऐवजी अगदी थोडंसं तुम्ही पाणीही वापरू शकता किंवा अर्ध्या लिंबाचा रसही वापरू शकता, त्यामुळे देखील थोडासा आंबटपणा येईल. तर बघा मिश्रण अजूनही घट्टसर आहे, साधारणतः या स्वरूपाची याला कन्सिस्टन्सी आहे. लगेचच भजे तळायला घेऊयात. त्याकरिता एका पॅनमध्ये तेल गरम होण्याकरिता ठेवलं होतं. तेल मध्यम गरम आहे आणि गॅसची फ्लेमही मध्यमच ठेवूयात आणि लगेचच अगदी छोट्याशा आकारांमध्ये हे भजे सोडून घेऊयात. लक्षात घ्या, भज्यांना आकार हा छोटा छोटासाच ठेवा, यामुळे देखील भजे छान असे कुरकुरीत तयार होतील. तर बघा पॅनमध्ये जेवढे भजे बसतील तेवढेच सोडलेले आहे, जास्तही दाटी केलेली नाहीये, कारण अति जास्त प्रमाणात जर हे भजे या पॅनमध्ये सोडले असते तर हे एकमेकांना चिकटलेही असते. जरा वेळानंतर भज्यांचा हलकासा रंग बदलल्यासारखा दिसला, त्याच वेळेला आता हे मी झाऱ्याने अलटपलट करून देते आणि संपूर्ण बाजूने एकसारख्या हलक्या चॉकलेटी रंगावर आणि कुरकुरीतपणा येईपर्यंत हे तळून घेते. लक्षात ठेवा, भजे तळत असताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, ना कमी ठेवायची ना जास्त ठेवायची. जर फुल ठेवली तर भजे लवकर करपतील, आतमध्ये कच्चे राहतील आणि जर एकदम कमी ठेवली तर भजे तेल जास्त पितील. भज्यांना छान असा हलकासा चॉकलेटी रंग आलाय, लगेच तेलातून बाहेर काढून घेऊयात. तर बघा किती यांना छान कुरकुरीतपणा आलाय, एकदम मस्त ना, मस्त कुरकुरीतपणा आलाय. सेम पद्धतीने उरलेले ही भजे तळून घेऊयात. साबुदाणा वडा बनवायचं म्हटलं की आपल्याला हा वडा तेलात गेल्यानंतर फुटण्याची भीती वाटते, पण हे भजे बनवत असताना असं अजिबात होत नाही. त्यामुळे कोणत्याही भीतीशिवाय तुम्ही आयत्या वेळेला पटकन हे भजे बनवू शकता. घरी जर एखादा पाहुणा आला असेल, त्याला उपवास असेल, तुमच्याकडे साबुदाणा भिजवलेला नसेल तर हे भजे नक्की तुम्ही त्यांना खायला घालू शकता. एकदम साधी सोपी कमी खर्चात तयार होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक तर नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा परिवाराला देखील या रेसिपीचा फायदाच होईल.
तयार झालेले भजे दोन ते तीन तासाकरिता असून असेच मस्त कुरकुरीत राहता. हे तुम्ही उपवासाच्या चटणीसोबत, गोड दह्यासोबत किंवा असेच सुद्धा सर्व करू शकता. वरून तर कुरकुरीत आहेच, पण आतून बघा किती छान असे पोकळ आहे, मस्त हलकेसे सॉफ्टही आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात हे भजे तेलकटही झालेले नाहीयेत. त्यामुळे येणाऱ्या उपवासाला तुम्ही ही भजी नक्की ट्राय करून बघा, कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, बाय बाय.